नाशिक महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने विकास, सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक प्रगतीचा निर्धार करत प्रचाराला वेग दिलाय. मतदान करूया, विकास घडवूया आणि प्रभाग प्रगत प्रभागाचे स्वप्न साकारूया या संदेशासह पक्षानं मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन केलंय. प्रभाग क्रमांक दोन मधून वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून मनीषा केतन भुजबळ अनुक्रमांक चार, रोहित रवींद्र विशे प्रभाग क्रमांक दोन क अनुक्रमांक पाच, तसेच रेखा विश्वास तांबे प्रभाग क्रमांक दोन अनुक्रमांक पाच निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. या सर्व उमेदवारांना गॅस सिलेंडर हे पक्षाचे अधिकृत निवडणूक चिन्ह देण्यात आलंय. स्थानिक विकास, मूलभूत सुविधा, पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केलाय. प्रभागाचा समतोल विकास, सुलभ दुर्लक्षित घटकांना न्याय आणि पारदर्शक प्रशासन ही वंचित बहुजन आघाडीची प्रमुख भूमिका असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. येत्या निवडणुकीमध्ये गॅस सिलेंडर चिन्हासमोरील बटन दाबून वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन पक्षाच्या वतीने करण्यात आलंय. नाशिक शहराच्या विकासासाठी आणि प्रगत प्रभाग घडवण्यासाठी मतदारांनी परिवर्तनाची संधी द्यावी, असंही या प्रसंगी स्पष्ट करण्यात आलंय.
जय भीम, जय शिवराय. मी रोहित रवींद्र विसे. मी एक सिव्हिल इंजिनियर असून प्रभाग क्रमांक दोन क ओबीसी मध्ये मला वंचित बहुजन आघाडी डॉक्टर आंबेडकरांनी मला ही संधी दिलेली आहे ती प्रभागाच्या विकासाची. मी प्रभागामध्ये पूर्ण फिरतोय तर इथे एखाद्या खेडेगावासारख्या समस्या आहे, जसे की रस्त्यांमध्ये खड्डे, त्याच्यानंतर पाणी, आरोग्य, या अशा समस्या तर मी सोडवणारच आहे. आणि प्रभागाला अजून एक नवीन म्हणजे की जसं गार्डन असो, इन्फ्रास्ट्रक्चर असो, अशा नवीन नवीन गोष्टी मी देण्याचा प्रयत्न करेल. आणि याच ध्येयाने प्रभागाचा विकास करण्यासाठी आम्ही तिघ जण वंचित बहुजन आघाडीकडून उभे आहे. आमची निशाणी गॅस सिलेंडर आहे आणि मला अ, मला सगळ्यांनी ग्वाही दिली आहे की तुम्ही सगळे निवडून येणार. येत्या सोळा तारखेला नक्कीच आमच्यावर गुलाल पडणार आहे. धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय. अ, माझी पत्नी रेखा विश्वास तांबे प्रभाग क्रमांक दोन ड व वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी करत आहे. आम्हाला प्रभागाचा विकास करणे, गावाचा विकास करणे, आत्तापर्यंत न झालेला विकास व प्रभागाला नगरसेवक काय आहे हेच माहीत नाही. फक्त नगरसेवक हे फक्त सत्तेचं पद आहे हेच त्यांना माहीत आहे. पण आम्हाला नगर म्हणजे एक गावाचा भाग आणि सेवक म्हणजे त्या नगराचा सेवक, असा तो नगरसेवक, असा नगरसेवक वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही तिन्ही उमेदवाराकडून आम्हाला घडवायचा आहे. गोरगरिबांची सेवा करायची आहे व महानगरपालिकेचे सरकारचे सर्व ध्येय धोरणे गोरगरिबांपर्यंत पोहोचून या प्रभागाला एक उज्ज्वल भविष्याकडे न्यायचं आहे.
जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय. प्रभाग क्रमांक दोन, नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणूक. माझे नाव डॉक्टर केतन प्रभाकर भुजबळ. माझ्या वतीने माझी मिसेस मनीषा केतन भुजबळ ही प्रभाग क्रमांक दोन अनुसूचित जाती महिला राखीव या जागेवर वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षाकडून उमेदवारी करत आहेत. तरी मी तमाम जनतेला आवाहन करतो, प्रभागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो, प्रभागाच्या विकासासाठी त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना बहुमतांनी विजयी करावे. येणाऱ्या पंधरा तारखेला सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांचे सिलेंडर या निशाणीवर बटन दाबून सर्वांना बहुमताने विजयी करावे. जय भीम.